खर तर प्रियांका गांधी यांचा रोड शो आज मध्य मध्ये होता आणि मध्य नागपूरचे काँग्रेसचे उमेदवार बंटी शेळके यांच्यासाठी हा रोड शो होता या भागातून हा रोड शो होणार होता इथं संघट कार्यालय आहे संघाचं मुख्यालय आहे आणि या रोड शोची सुरुवात शिवाजी चौकचे बडकस चौक आणि बडकसो चौकात अंतरावर संघाचं मुख्यालय होतं आणि इथं जे आहे ते ज्यावेळी या रोड शोचा समारोप होणार होता त्यावेळी इथं भाजपचे कार्यकर्ते एकत्रित झाले होते आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रियंका गांधींना जे आहे ते त्यांच्या भाजपचे कंभाळचे झेंडे दाखवले जे मध्य नागपूरचे भाजपचे उमेदवार आहेत प्रवीण लटके यांच्या विजयाचे होर्डिंग जे आहे ते या रोड शोला दाखविण्यात आले कुठंतरी ज्या पद्धतीनं देशात दोन विचारधारा आहेत ते काँग्रेसची आणि एक संघाची तर त्या दोन विचारधारा हा दिसतं सामोरासमोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं कारण संघाच्या मुख्यालय परिसरामध्ये जो आहे तो हा काँग्रेसचा रोड शो होत होता त्यामुळं भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते भाजपचे कार्यकर्ते भारत माता की जयचे नारे लावत होते तर काँग्रेसचे कार्यकर्ते पंजेचे नारे लावत होते ज्यावेळी भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले त्यावेळी काही काही तो तणाव निर्माण झाला होता पोलीस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं ज्या ज्या मार्गातून ही प्रियंका गांधीचा हा रोड शो गेला त्या त्या मार्गात ज्या ते भाजपच्या कार्यकर्त्यांनी गच्ची

प्रियांका गांधी यांचा रोड शो येण्याच्या काही काळ आधी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जमले होते त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली भारतमाता की जयच्या घोषणा दिल्या यानंतर काही काळ पोलीस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली काही काळ तणाव निर्माण झाला भाजपच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या बंदोबस्ताला ओलांडून पुढे जाण्याचा प्रयत्न केला पण पोलीसही ठाम राहिले नागपुरात प्रियांका गांधी यांच्या रोड शोच्या दरम्यान भाजपचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात इथे आले होते आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली भारतमाता की जयच्या पाठोपाठ काही क्षणामध्ये जय श्रीरामच्या घोषणा सुरू झाल्या अतुल लोंढे आपल्यासोबत जोडले गेले आहेत काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुलजी मोठ्या प्रमाणात घोषणा सुरू आहे घोषणा युद्ध एक प्रकारचं सुरू आहे भाजप आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये काय विनाशकाले विपरीत बुद्धी आहे भाजपची जेव्हा एका पक्षाचे सर्वोच्च नेते जेव्हा येतात प्रचारासाठी त्यावेळेस तिथे जाऊन अशा पद्धतीनं आपण क्रॉस प्रचार करायचा त्याचं गुन्हे दाखल झाले पाहिजे असं जर होत राहिलं तर या देशामध्ये प्रचार करणं आपल्या आपले विचार सांगणं हे तर फार कठीण होऊन जाईल या या गोष्टीवर सगळ्यांवर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे बर म्हणजे तुम्ही अशी मागणी करताय का काँग्रेसचे कार्यकर्ते नेते इथे तक्रार करणार आहेत सर मला आता तिथे माहिती संघाचा मुख्यालय परिसर होता ज्यावेळी हा रोड शो तुमची पोलीस स्टेशनचा बळकस चौक या मार्गावर आला त्यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांना प्रियंका गांधी यांना भाजपचे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर जे आहे ते काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते आमोरा सामोरं आल्याचं इथं आपल्याला पाहायला मिळतंय खरंतर ज्या ठिकाणी हा सगळा राडा सुरू आहे या ठिकाणाहून पाचशे मीटरवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे या मुख्यालयामध्ये येऊन काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून संघाला आणि भाजपला आव्हान दिलं जात होतं त्यामुळं भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले ज्या ज्या मार्गाने हा रोड शो आला तर त्या मार्गाच्या गच्चीवरून गॅलरीतून जे आहेत ते भाजपचे झेंडे प्रियंका गांधी यांना दाखवण्यात आले आता हा रोड शो संपलेला आहे मात्र आपण पाहतोय की रस्त्याच्या एका बाजूला काँग्रेसचे कार्यकर्ते तर दुसऱ्या बाजूला भाजपचे कार्यकर्ते आताही या पोलीस या सगळ्या परिस्थितीला नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतात मात्र भाजपचे कार्यकर्ते इथं आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं की भाजपचे कार्यकर्त्या हे ज्या विषय चालू आहे हा फक्त प्रवीण गटके आणि मंडी शेकेचा विषय नाही संघ कार्यालयावर संघाचा विषय आहे आणि संघाचा तो निषेध होताय त्याच्या विरोधात आम्ही उभे आहे बंटी शेळके हा उमेदवार आहे याचा आम्हाला विरोध नाही आहे जी ताकद जसं अयोध्येत झालं तशी आम्ही तशी आम्ही नागपूर शहरात करू मध्य नागपूरमध्ये संघ काढला आहे तशी आम्ही ही तसं आम्ही अयोध्येत जे झालं तसं जे अयोध्येत केलं तशी जी मानसिकता घेऊन हे जी विषय करून आले हा विषय एकदम खराब आहे हा भाजपचा गडा आहे हा भाजप निवडून येईल बंटी शेके हा जो धंदा कोरोना आहे रेमडिसिवीरच्या नावानी रेडिसन रेडिसन हॉस्पिटलच्या रे रेडिसन हॉस्पिटलच्या नावाने हे जे धंदे कोरोनाच्या काळात त्यांनी केले तरी प्रियंका गांधी संघाला आव्हान देण्यासाठी इथं आल्या होत्या टक्के जी देश्वीरु, जी देशविरोध जी देशविरुद्ध ताकद आहे आज प्रियंका गांधीला मध्य नागपूर येण्याची का गरज आहे मध्य नागपुरात जर प्रियंका गांधी आलाय याचा अर्थ सगळ्या हिंदू समाजाने समजून घ्यावा प्रत्यक्ष वोट करा वोट वोटच्या माध्यमातून यांना उत्तर द्यायचं आहे जे देश संविधानाचे कोरे पाण्या दाखवून आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार जोडले गेले आहेत वडेट्टीवारजी नागपूरमध्ये जबरदस्त घोषणा युद्ध रोड शो संपला प्रियंका गांधीचा पण काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते ऐकायला तयार नाहीत नाही सुरुवात कोणी केली पराजय हार पुढे दिसते म्हणून बहुकुल आता भारतीय जनता पक्षाचे नेते